नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल. शिरपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा जास्तीचा दर सोळाशे रुपये क्विंटल. यावल या ठिकाणी जात आहे लाल कांदा जास्तीत दर पंधराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सांगली या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल आणि पुणे मोशी या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल. वडगाव पेठ या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीत दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. कर्जत अहमदनगर या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल.